खर तर या प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं मला आता तुमच्याकडनं कळालंय काय असं ती रीत सर कारवाई करा ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या जे काय कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल आज पोलीस आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकत गुन्हा दाखल झाला नव्हता कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता मला माहितच नव्हतं मला काल दुपारी माहीत झालं आणि जो गुन्हा फिर्यादी ते गेले गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही कोणी सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करून आपल्याला गुन्हा दाखल करून एकवीस तारखेला हा गुन्हा घडलाय एकवीस तारखेला गुन्हा घडल्यानंतर बातमी कुठंच बाहेर येऊ दिली नाही चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं अजिबात नाही आम्हालाच माहित नाही कोणालाच माहित नाही त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहीत झाला तेव्हा पोलीस नेमकं काय म्हणा मला निरोप असा आला तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे एवढंच मला सांगितलं नाही नाही आम्ही हजर झाला सांगितलं मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीत चौकी जे कोण आपले अधिकारी असत त्यांच्याकडे जाऊन हजर व्हाय माहिती घेतली का तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घडली घटना घडली कधी घडली माझ्या मतदारसंघात नाही नाही एक सांगतो मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलंय मला माझ्या एक पत्रकारे काल सोनवणे म्हणून आमचे पुढारीचे त्यांनी फोन केला भाऊ असं असं घडलंय तुमचं काय म्हणणे मी स्पष्ट भाषेत सांगितले तू सांग माझं स्पष्ट सांगले चुकीचं काम कुणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही मग तो ना माझा माँग भाऊ असू द्या माझा मित्र असू किंवा कुणी असू आण की माझा इतिहास आहे अख्ख्या तालुक्याला माहिती आहे मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला नाही मग तो कुणी असू द्या परवाना त्याच्याक बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याक बंदूक नव्हती ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना की बाबा कोणी बंदूक कुणाची मला ते मला माहित नाही पण एक सांगतो ज्याची बंदूक आहे तो बंदुकाला सांगणार आहे मी ते नव्हतो जगतात त्यांची लायसन्स आहे त्याचं मी चौकशी केली माझा ऐका माझा बारका भाऊ तो ऍक्च्युली समाजकार्य करतो तो शेती माझी बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो तो त्याचे मित्र मंडळी आहेत कोण पुढे गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले तो गेला होता त्यांच्या बरोबर आता आम्हाला कळलेलं आणि ती घटना घडली त्याच्या काय लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये आणि ज्यावेळेस कुठली फायर झाली असेल त्याचे काय असून ती पोंगळी वगैरे ज्याची लायसन आहे पण तो देणार आहे ना नाही सांगतो असं काही नाही मी हे बघा कुणी कुठं जावं ज्या त्याचा प्रश्न आहे मी इथं आलोय मला तुमच्यावर मांडायची मी आलोय हा बघा कोण कुठं जातो कोण काय खावा कोणी काय पिवं हे आपण माझा काय अधिकार बोलायचा तो माझा भाऊ आहे मान्य आहे ऐका ना तो माझा भाऊ आहे त्यांनी जर चुकीचं काम केलं त्याच कारवाई करा आणि कायदा करीन ना आपण त्याच्यामध्ये नाही मी मांडेकर साहेब ही घटना घडली सोमवारी रात्री त्यानंतर तुमचे बंधू कुठे होते त्यानंतर तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का मी सांगतो ती घटना घडली ते सकाळचे घरी आले आणि मी रिअल सांगतो ती सगळी फिरत असतात ते आले घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या इंजवडीची दयनीय अवस्था होती ते रिपेअरिंगचं चा आमचं काम चालू होतं मला त्या कामावर जायचं होतं मी तिकडे कामावर गेलो आम्ही सगळी मंडळी ते गणपती आता ही पण तिथं होती माझ्याबरोबर आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं काम चालू केलं आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं नाही सांगितलं जे काय पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला हे सांगितलं का की त्या रात्री हे हे झालं मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय तिथं तुमचा भाऊ होता एवढं आहे काय गुन्हा काय तिथं फायर झाली आणि तुमचा भाऊ तुमच्यावर आरोप असा केला जातोय की प्रकरण प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्यावर कारवाई अशी मागणी देखील केली जाते काय सांगायचं माझा मी दबाव टाक मी आम्हीही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय मी प्रामाणिकपणे सांगतो शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि रात्री अठरा वाजेपर्यंत काम करतात त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणून त्यांनी चूक नाही ना केली शेवट आम्ही ठरवलं पण कसं वागायचं ते आणि ऐका माझं स्पष्ट म्हणणे मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य दादांशी तुमचं बोलणं झालं काय नाही विषय नाही दादांचा वाढदिवस होता दादा दिवसभर बिझी होते मी शुभेच्छा पण घरी येणार होतो परंतु मी बाकीच्या माध्यमात या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा देईल त्यामुळे मी बोललोच नाही दादांशी माझी काली चर्चा झाली या घटनेमध्ये एक नर्तिका जखमी असल्याची माहिती मिळते तर काय ऐका ना साहेब सांगतो जर जखमी असेल तर कारवाई होईल ना तुमच्या तपासात पुढे येईल ना अधिकारी तपास करतील स्थानिक पोलिसांशी काही बोलणं झालं का नाही नाही तुम्ही पोलिस स्टेशनला फोन केला होता त्या रात्री कुठं काही नाही नाही गुन्हा दाखल मला काय माहिती जर ऐका ना फिर्यादी जर पुढे ऐून कुणी दाखल केलं तरच गुन्हा दाखल होणार आहे ना तुम्ही स्वतः तर प्रिंट मीडिया जाऊ शकत नाही पीआय पण जाऊ शकत नाही आमदार साहेब पोलीस झाले झाले तिथे गेले होते त्यांनी त्या नरिकांचे नाही इथं काही घडलं नाही प्रकरण ऐका ना साहेब मग तो त्यांचा विषय तपास कार्य त्यांचं ऐका त्यांचं तपास कार्य त्यांचं त्यांना माहिती मला याबद्दल काही माहित नाही रात्री रात्री मी या बघा मी काय सांगितलं मी चुकीच्या कामात कधी का जात नाही भाऊ गेला मी त्याला शब्दांनी बोललो मी एकच अध्या पोलिसांनी मला पण विचारलं काय असेल तरी सर कारवाई करा तो माझा भाऊ असेल आता कोणी असेल मी शब्दाने त्यात बोलणार नाही त्यांना त्यांनीच सांगाव कुणाचा दबाव होता काय माझा फोन झाला काय त्यांनी सांगाव पहिलं जे बंधू कला केंद्रावरती जातो नाही मला नाही तालुक्यात कुणालाच नाही नाही जी ऐकलंय आप, हो तेन हो हो? ना आम्हाला सगळ्यांना शॉक बसला मी आताही कीर्तनात होतो मी अडीच तास कीर्तनात बसलेलोय आणि मी काहीच कीर्तन बसलो सगळ्या जगाला माहितीये मी तिथं बसलो होतो ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतंय हे कसं काय भाऊला बोलावं कारण ते होऊच शकत नाही त्यांचं म्हणणे आता बघा कोण बारीक नाही ह्या बघा मी ह्या माताचा आहे कोण बारीक नाही कोण उचून न्यायला शेवट मित्र असेल कोण कुठे जातो त्यांची चूक आहे ना त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे कुठे जायचं कुठं नाही साहेब आता ना काय झालंय मी जर हे बोललो तर समाज मान्य करीन का ला अनमोल नाही ते बघा माझं स्पष्ट म्हणणे जे आहे ते आहे तो त्यांच्याबरोबर गेला ही त्याची चुकी घडलेला प्रकार चुकीचा घडला शंभर टक्के बघा जे घडले ते चुकीचं आहे ते निंदनीय आहे मी त्याचं समर्थन करणार नाही जे काय कारवाई कार, कार असेल ती पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील तो मला मान्य होते किती दिवसांपासून एकमेकांना ओळखतात त्यांच्यासोबत ऍक्च्युली जे मित्र गेले अॅक्च्युली त्यांची नामची मैत्री आणि ते उपसरपंच होते मी तालुका अध्यक्ष होतो मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे आता या राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असेल पवार पद्धतीने भूमिका आता विरोधक त्यांचे ऐका ना विरोधक त्यांची भूमिका मांडणार आहे ते त्यांचं काम करते ना आणि आमचं काम चालू आहे ना आम्हाला काय एवढंच काम नाही आम्हाला लोकांच्या समस्या आहेत माझ्या तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे मला रोज मी सकाळी सात वाजता माझ्या लोक भेटायला येतात मी रात्री एक दीड वाजेपर्यंत लोकांना भेटत असतो त्यामुळे मला अशा पालतू गोष्टी तर टिप्पणीत टिपका वेळ नसतो आणि नेत्यांची शिकवण विकास कामं करायची विकास कामाला प्राधान्य द्यायचे आम्ही तेवढंच करू तुम्हाला त्याबद्दल काय माहिती आहे का म्हणजे अशी वेळ फायरिंग नाही नाही मला काही माहित नाहीये मला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जेव्हा फोन आला त्यावे तुम्ही घालून नेतृत्व करता वारकरी संप्रदायाला तुम्ही तर असं वागणं कितपत योग्य वाटत चुकीच आहे मी समर्थन करत नाही चुकीच आहे का ना साहेब दोन भाव चार भाव अस एक चोर असतो एक देवपण असतो त्यांनी त्याचं काम हे समजा ठीक आहे ना त्याची चूक झाली माझं मान मला मान्य आहे त्यांनी त्या चुकीचं प्रायचित्त शासन त्याला देईल परंतु मी माझं काम करतोय त्यांनी त्याची चूक झाली मी माझं काम करतोय मी आता पण सकाळपासून चौथ्या कार्यक्रमात का होतो मी माझं काम नाही सोडलो घ्या परदेशात भरारी तेही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त तफिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट